स्त्री शिक्षणाच्या जननी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त PB ग्रुपच्या महिलांच्या वतीने विनम्र अभिवादन. प्रबुद्ध भारत चौक, मिलिंद नगर, बुधवार पेठ या ठिकाणी आज सकाळी 11 वाजता स्त्री शिक्षणाच्या जननी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपच्या महिलांच्या वतीने अभिवादन कार्यक्रम करण्यात आला. यावेळी प्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस उपस्थित महिलांच्या वतीने सामुदायिक बुद्धवंदना घेऊन पुष्प अर्पण करण्यात आले. यानंतर भारतीय बौद्ध महासभा संस्कार प्रमुख संगीता शिरोळे व मोहिनी शिंदे यांच्या वतीने उपस्थित महिलांना मिठाई वाटप करण्यात आले. यावेळी कविताताई चंदनशिवे, सुवर्णा वाघमारे, सुमन रणदिवे, पुतळाताई डुकरे, गिरजाबाई तुळशे, लक्ष्मी चंदनशिवे, रंजना कापुरे, अविंदा वाघमोडे, रुपाली मस्के, रंजना कापुरे, सुबदा बडेकर, निशाली अंकुश, पौर्णिमा वाघमोडे, बिजली कांबळे, सोजल महेंद्रकर, अलका कांबळे, पुष्पा कांबळे, सुभद्रा अळगीकर, स्वाती चंदनशिवे, शीतल कांबळे, वनिता वाघमोडे, अनिता सुरवसे, सुनंदा सुरवसे, संगीता इंगळे, दीपिका चंदनशिवे, छाया जाधव, छाया मंदरगीकर, पूनम माळाळे, रेवती पाचंडे, सारिका अळगीकर, सुवर्णा भंडारे, पिंकी गायकवाड, जयश्री सरवदे, कमल गायकवाड, नागुबाई केशपागा, जया चिनापागा इत्यादी महिला उपस्थित होत्या.